मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला पाठचं काही ते दिसत नसेल, कारण आपण घराच्या थोड्या अंतरावर वरती आलो, कारण जे आपण ब्लॉग बनवतो ते इकडेच आपण वरती जास्त बनवतो. घरी जरा बनवायला भीती वाटते, कारण जास्त माणसं असतात. आजपासून घरी पण बनवू, इकडे पण बनवू. सगळे तुम्हाला आजपासून रोज मध्ये मध्ये म्हणजे रोज आपला ब्लॉग बघायला भेटतील. तर आजचा ब्लॉग दाखवतो की हा इकडे नवीन झालेला टावर आहे. आता तो BSNLमध्ये कन्वर्ट आहे, त्याच्यानंतर तो जिओ बीओमध्ये कन्वर्ट होईल. त्याच्यानंतर इथे जांगलदेव मंदिर आहे आपल्या खाली. इकडे असं पूर्ण जंगलामध्ये तिकडे खाली एक घर आहे, तिकडे खाली घर आहे, तिथं अकॅडमी आहे आणि इकडे आपली खाली वाडी आहे, इकडे खाली. तर मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे आपल्या चॅनलवर सबस्क्राईब होत नव्हतं, म्हणून जरा आज म्हटलं एक ब्लॉग बनवतो. तर ब्लॉग बनवतोय मी आता. त्याचे जर तुम्हाला व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. थोडीशी छोटीशी व्हिडिओ असणार आहे, ती पण तुमच्यासाठी बनवू की नको हे मला वाटतंय, कारण तेवढंच नेट लागतं. इकडे चिरा बिरा टाकलेलं आहे, कारण आतमध्ये तिकडे बांध कोसळला आहे, तो हे करण्यासाठी आता आपण इकडून जात आहोत. आपण तिथून स्टार्ट केली व्हिडिओ. आता इकडून जरा जंगल बांधलेलं आहे, मला रस्त्यानं जाऊया. चला तुम्हाला ते दाखवतो तुटलेला बांध. इकडे काम सुरू आहे, इकडे खाली चिरे बिरे आणलेले आहेत. पूर्ण जंगल आहे. ते बघा आपलं तिकडे खाली घर आहे. चिरा बघा, दाखवतो पूर्ण किती चिरा टाकलेला आहे तो. इथून ते तेवढा, तिकडून ते तेवढा. आता जो बांध कोसळला आहे ते दाखवतो. तर बघा तिथे आहे, तर बघा तेव्हा तिथे दिसत असे तिकडे जवळ दाखवतो. बघा इथे बांध कोसळलेला आहे. चला चांगला वेळ असेल Like, share. संध्याकाळची तर घराचे काम घराचं काम करायचे. इकडे मस्तपैकी हे आपलं घर आहे. इकडून आपण आलो, इकडून इकडून असं गेलो, तिकडून असं पाठून आलो. काटे बिटे लागलेत मस्तपैकी. इकडून असं बघा. तर मित्रांनो, आप ब्लॉग तर तुम्हाला आवडत असणार. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.